marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पुस्तकातील एक नंबरची कविता माय मराठी या कवितेचा अभ्यास करणार आहोत. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परीपण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. तर या कवितेचे कवी आहेत संजीवनी मराठे. माय मराठी या कवितेमध्ये कवीने मराठी भाषेचे खूप सुंदर असे वर्णन केलेले आहे. मराठी भाषेविषयीच्या कवीच्या भावना या कवितेतून दिसून येतात. तर आपण या कवितेचे स्पष्टीकरण पाहूयात. माय मराठी तुझिया पायी तनमन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. इथे कवी म्हणत आहे माय मराठी, माय म्हणजे आई, कवीने इथे मराठीला आई म्हटले आहे. तुझिया पायी तनमन मी वाहिले, इथे कवी म्हणत आहे की तुझ्या पा पायी मी तन मन धन वाहिले आहे. तन म्हणजे शरीर, मन म्हणजे आत्मा आणि धन म्हणजे पैसा, संपत्ती. हे मराठीच्या पायी मी काय केलेलं आहे, वाहिले आहे. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले, तुझ्याच नामामध्ये तुझ्याच धामामध्ये मी अखुं अखंड रंगले आहे.
कष्टामधली तुझीच गोडी चाखावयाची मज आई. पुढे कवी म्हणत आहे की तुझ्या कष्टामधली गोडी मला चाखायची आहे. आई, इथे आई म्हणून मराठीचा उल्लेख कवीने केलेला आहे. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. मला तुझ्याजवळ विसावा घ्यायला आवडतो आणि तुझी अंगाई आवडते असं पुढे कवी म्हणत आहे. तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. पुढे कवी म्हणत आहे तुझे झरे आणि तुझी पाखरे, तसेच वास तुझा म्हणजे तुझ्या रहिवास, तुझा रहिवास, तुझा जनलोक, जनलोक म्हणजे जे काही जन आहेत, लोक आहेत, तुझा हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा, मला तुझा रागही आणि प्रेमही हे सगळं काय वाटतं, हवं हवंसं वाटतं. तुझे झरे पाखरे, तुझा रहिवास, तुझा जनलोक, सगळं मला काय वाटतं, हवा हवासा वाटतो. तुझा राग, तुझं प्रेम सगळं. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. इथे अंकी म्हणजे मांडी. तर पुढे कवीने म्हटलेलं आहे की माय मराठी, हे आई मराठी, तुझिया अंकी, अंकी म्हणजे तुझ्या मांडीवर लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझ्या मांडीवर लोळण घ्यायला मला आवडते, बागडायला आवडते, तसेच तुझ्या आभाळीत, तुझ्या आभाळामध्ये भर भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. मला तुझे चालणे तुझे बोलणे तसेच तुझी रीतसुद्धा दाखव. जे ओटी ते पोटी असती असली शिकवी मजला प्रीत तुझी. जे तुझ्या ओटावर आहे तेच तुझ्या पो म्हणजे जे तुझ्या पोटात आहे तेच तुझ्या होटा ओटावर येतं आणि तुझी ही जी प्रीत आहे ती तू मला शिकव. तुझं हे प्रेमाने जे बोलणं आहे, वागणं आहे ते मला शिकव. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परिपण रंगांची. पुढे कवी म्हणत आहे की तुझ्यासाठी गुंफित बसते म्हणजे ओवणे, तुझ्यासाठी मी मोहनमाला, एक शब्दांची भाषांची जी मोहनमाला आहे ती मी तुझ्यासाठी काय करते, गो गुंफित बसते शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परिपण रंगांची, अशा वेगवेगळ्या रंगांची वेगवेगळी साजरी आणि वेगवेगळ्या गंधांची माय मराठी तुझियासाठी बात होऊनी जळते मी. तर अशा ह्या माय मराठीसाठी वात होऊन मी जळते. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. आणि प्रत्येक क्षणाक्षणाला आणि प्रत्येक कणाकणाला मी तुझ्या स्वरूपामध्ये मिळत आहे, विलीन होत आहे. असं अतिशय सुंदर असं मराठी भाषेबद्दल वर्णन संजीवनी मराठे या कवयित्रीने केलेले आहे आणि खूप सुंदर अशी ही कविता आहे. तर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर अशाच नवनवीन कवितेंचा अभ्यास करण्यासाठी आपल्या marathi matrubhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.